हा सर.
अधीक्षक पदाचा कार्यभार घेऊन मी 3 वर्ष झाले. मागच्या 10 ऑगस्ट 2021 रोजी मी चार्ज घेतला होता. त्या मागील 3 वर्षात हातभट्टी दारूवर वारंवार कारवाई करून जिल्हा हातभट्टी मुक्त व्हावा याकरता पुरेपूर प्रयत्न केले. तसेच महसुलाच्या दृष्टीने मागील 2 वर्षात महसुलाचं उद्दिष्ट 100%पेक्षा जास्त गाठलेलं आहे. तसेच परराज्यातील मद्य, गोवा मद्यची जिल्ह्यात तस्करी होणार नाही याकरता वेळोवेळी अधिकाऱ्यांमार्फत रात्रगस्त घालून आणि वेळोवेळी कारवाया करून त्याच्यावर पण प्रतिबंध आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच धाब्यांवर जे मद्य पिणारे ग्राहक आहेत किंवा धाब्यांवर अवैधरित्या मद्याची विक्री करणारे धाबा मालक, धाबा चालक जे काही आहे त्यांच्यावर मागील 2 वर्षात आपण बऱ्याचशा केसेस केलेल्या आहे, ज्याच्यामुळे त्यांच्यावर पण अंकुश आलेला आहे आणि रितसर दारू विक्री करण्याकरता आमच्याकडे परवाना कक्षाचे अर्ज पण प्राप्त होणे सुरुवात झालेली आहे. मागील 3 वर्षाचा कालावधी माझा यशस्वी करण्यामागे माझे अधिकारी कर्मचारी यांचा खूपच मोठा सहकार्य आहे. तसेच आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं पण सहकार्य मिळालं, ज्यांनी वेळोवेळी आम्ही केलेल्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने अवैध दारूविरुद्ध केलेल्या कारवाईंविरुद्ध च्या बातम्यांना वारंवार प्रसिद्धी दिली करिता मी आपला पण आभारी आहे. धन्यवाद.
सोलापूरमध्ये केलेल्या कामगिरीचं काय?
अपेक्षा करतो.